नमस्कार. आई बापाची झाली भांडणे, पण त्यात झाला दोघांचा घटस्फोट. पण या दोघांची शिक्षा मिळते ती म्हणजे मुलांना. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते बघाच. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल नवरा बायकोमध्ये भांडणाचे प्रमाण वाढले असून एकमेकांना समजून घेणे हा प्रकारच उरलेला नाही. शेवटी ही भांडणे एवढी मोठी होतात की त्याचा शेवट हा घटस्फोटानेच होतो. मात्र याचा सगळ्यात जास्तीचा त्रास त्यांच्या मुलांना होतो. पण हे सगळं होत असताना मात्र बाप लेकीचं नातं ह्याला अपवाद असतं. हे नातं वरून दिसायला जेवढं कठीण दिसतं तेवढंच ते आतून भावनिक हृदयाला भिडणारं असतं. सध्या असाच एक व्हिडिओ viral होत असून लोकांच्या डोळ्यात पाणी आणणारा तो ठरतो आहे. हा व्हिडिओ वडील मुलगी यांच्या अतूट नात्याबद्दल आहे, जिथे वडील आणि पत्नी दोघे घटस्फोट घेतात, पण वडील मात्र अजूनही आपल्या मुलीवर तितकंच प्रेम करतात. दररोज मुलीचे वडील तिच्या शाळेत जाणाऱ्या रस्त्यावर मोटारसायकलवरून उभे असतात. तिची फक्त एक झलक पाहण्यासाठी वाट बघत असतात. ते मुलीसोबत बोलण्यासाठी, तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासाठी आतुर असतात. व्हिडिओमध्ये रस्त्याच्या कडेला मुलीचे वडील उभे असून मुलगी आणि तिच्या मैत्रिणी शाळेत जात आहेत. पण मुलगी वडिलांना पाहते आणि ती आनंदाने उड्या मारते. तिच्या चेहऱ्यावरील हास्य आणि त्या क्षणातील निरागस भावना कोणालाही भावनिक करतील. मुलीला भेटून तिचे वडील तिला पुन्हा पुन्हा वळून पाहतात. खरंच त्यावेळी त्याला दिसणारे प्रेम आणि वेदना दोन्हीही खूपच हृदयद्रावक आहेत.